काय म्हणले?
गुड मॉर्निंग
आईने आणलं चोरून कुठून तरी खरं सांगायचं आई.
काय काय चोरून
ही ही कडीपत्ता.
माझ्या बापाच्या वावरातून आणून चोरून कशाला आणतो
चोरूनच म्हणतात त्याला. तुझा बस बापाचं काय राहिलं इथं?
काय राहिले मग उतरा सगळं पाणी चला
हम्म.
एवढी एवढी मोठी कोथिंबीर.
म्हणजे तुला वाटायचं जागेतून हलवून द्यायचं का तो आम्हाला?
मग काय काय राहिलं म्हणल्यावर घ्या पुरी मोठी इकडे पिलेटी कुठे काय काय तरी होय पिलेटी कुठे तर नाही वरती
कोथिंबीर धुवायची गरज आहे का? हा इथे इथे वर वरती थांबा एक मिनिट.
घ्या आणखी बाहेर टाका खायचं झालं पुढे नका ते.
याच
वजन कमी झालं फायदा पॅन्ट बसायला लागले.
बापरे. आईचं डबा घेऊन रेडी व्हायचं होय.
हं?
काय आहे कालून दाखव.
चवळी चवळी चवळी
चवळी का? हा?
चवळी.
अयो तुला काय डोळ्याला झालं?
हम्म, मुक्का बसला मुक्का.
हा?
मुक्का.
इकडून दाखव का लाव वा वा वा. कुणी आणलं यातलं?
नवऱ्याने आणलं.
हा?
नवऱ्याने
हाणायला मीच जाणार होतो पण त्यांच्या नवऱ्याने हाणलं त्यांना.
असं होय.
बघितलं का? हाणायला मीच जाणार होते. अपनीच घर की प्रॉपर्टी आहे.
हा ना.
हानो.
हाणायला चान्स मिळत असल्या माणसाने कधी हाणून लावं
आईने एवढ्या सगळ्या भाकरी केल्यात होय.
मग काय
हो.
किती भाकरी तर
सोळा
आई ह्या टायमात रिटायरमेंट घ्यायची असती मस्त गोधडी फिदडी पकडन.
आता काय सांगू तरी मग आता मला फार आहे बघा बघ ना टोपलं भरलंय कसं आहे का
नशिबात तर पाहिजे रिटर्न
तीच सांगतोय ना रिटायरमेंट पाहिजे होती आता.
पाय पोचून हा
रिटायरमेंट पाहिजे होती तुझी आता.
अजून एक आली तरी कमीच आहे दोन आले पण अजून एक आली तरी कमीच आहे.
दाखव केवढी बा अशी उभी करून एक बाकर दाखव.
माझ्या मनातलं बोलला माझ्या मनातलं बोललात म्हणलं
बघितली का? एकदम अशी मस्त.
अ, दाख नीट दाखव ना माझ्याकडं. एवढी बाकर केलेली.
चुलीवरच्या भाकरी तर त्या काय गॅसवरच्या आहेत का चुलीवरच्या
हा?
आणि हे बघा अशी पूर्ण फुगलेली आहे मस्त.
हा भाकर मग एवढं सोपं आहे.
ग- गरम भाकरीचा बाजरी भाकरीचा पापड लय भारी लागतो बरं खायला पण एकच नंबर असतो
काल कसं
झालं का
का हो?
गरम नाही काल रात्री नव्हतं तुम्ही.
मी नव्हतो तुम्ही खाल्ला असेल पण मी घरी
कडक कडक
थोडं थोडं मागव
जरी आमच्या ताईंनी जरी बघ केली ना तरी मी हमखास बाजरी भाकरीचा पापड
दुधाबरोबर खाल्ली ना भाकर विषयच नाही. त्यात तू होय.
म- तुम्हाला तर माहिती आहे, आपलं दुधावर भाकरी असतच नाही
तू बाजूला जा बरं थोडासा. तिकडे आज जा.
ते
आज जा तिकडे जा कुठतरी जा <laughs> आईला आणि का तुझा लयच का खेळ मला मला अक्षरशः एवढं फोन येत नाहीत म्हणून खरं
होय आई एवढं को- कोणाच्या?
हं? काय चार जणाच्या आणि बघा की तुम्हाला टोपलं भरून ठेवलंय खा किती बी.
चार जणाच्या? किती? खा किती बी. हा मी बी असलेच डेफळलेले इथं.
खा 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 आईने भाकरी केली आहे, खा तुमची बघा भाकरी आहे त्या पुरत्या उरत्या
हे बात बी केला इथं. आम्हाला पेंटी बसा ना आता.
ये, म्याव. ये, चल
पांढरा भात.
हम्म
आणि भाताला काय ती चवळी बरं ना?
भाजी बरं
मग तीच ना.
रानात चालले मी आता
बाबू.
कांदे भरायला
तुमच्या का नाही अंडे कोणाचे?
खाता का झोप होता?
आमचे
होय.
खाते का जा बाबा
रानात.
खाता का झोप होता एवढं एवढं हे करून?
आमचं काम खाते आम्ही नाही खात आमचं काम खाते
अ? कसलंय?
मग काम करते म्हणलं खाऊ द्यायचे ना.
कामच तेवढं आहे.
मग
अ?
कामच तेवढं मेहनतीचं आहे म्हटलं जेवण नको. पण भारी वाटतं ना
आ- आम्हाला नाही लागत
हा.
रानात रानात जाऊन जेवायला.
खायला काम खाते आमचं
रानात गेल्यावर ताजे ताजे कांदे बी खायला
हम्म.
याच्या तुमची आई बी करते एवढं?
हम्म डेली आमचं काय चौघ जण माणसं असतात जास्त काय नसत मग हा एवढंच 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 हम्म.
किती? स्वयंपाक नाही म्हणलं मी तुला रानातलं. असलं चालू असतं ना?
आणि आमचं आठ दिवसांनी एवढं काम चालू होणार आहे की बाबा माप नाही.
मॅडम तुमच्या इकडं काय?
क्लिअर आठ दिवस काम चालू. साडेतीन एकर तूर आहे ती अख्खी काढायला
यां- यांनी माहिती तू दार धरलं किती वाजता धरलं?
मी वय मी नऊ वाजेपर्यंत आले होतो.
हां
नंतर ट्रॅक्टर होता खाली कुकडी खाली तो डिझेल संपलं होतं.
हां
बांधायचं त्याच्यात काही टाकायचं
रात्री
मग हा मग डिझेल घेऊन गेलो आणि तिथं अडीच
तो बांधव
काल मी इथं
एकर गहू पेरला.
हां
बर का
अडीच एकर गहू पेरला काल हा मी काय अर्धा एकर पेरला मी आलतो पावणे अकरा वाजता
तू पेरला? मी किती वाजता?
हे काय चिवडा
आलो घरी
अकरा वाजता. अकरा बघितलं काम?
झोपला किती वाजता
बारा
अ
आज कुकरला केलाय
मी
दिवसभर शूटिंग केली ना अकरा वाजता तिकडे गहू दारा धरलंय
हो रात्री
नितीन सर काल
हं?
अडीच एकर गहू पेरला ट्रॅक्टरवर
दिवसभर आपला शूट झालं इथं बरोबर?
एक जण एक एक बोलायचं असतं
जेवताना तेल टाकून काढू
ट्रॅक्टरवर गहू पेरला अडीच एकर.
अयो
इ- इथं शूटिंग करून दिवसभर.
मेहनत
मग कामच तशी येतं एवढं
कामच तसे आहेत. हे म्हणजे काहीच नाही रात्र
अरे यांची कॅपॅसिटी एवढी दिवसभर तर कांदे काटणार संध्याकाळी हॅलोजन लावून सुद्धा हो अरे आई खाते का काय करते तू?
अयो
चटणी नेली. आ
अरे लोकांची माणसं येतं जपलं पाहिजे माणसाला तिकडं गमेले उचलायचे तर हो काय रे लोकांची माणसं आहेत राहणार तिकडे जपलं पाहिजे.
अच्छा माणसांसाठी बेलो ना मी म्हणलं एवढे खायला लागले कशावर बसायचो जाऊन एवढं? आ मग
अहो माणसं इथं वावरात
बारावर बसले
माणसं आहेत वावरात
त्यांना खाणं नाही एक जणाचं खाणं नाही ते.
आ ते वाटलं ना तसं यायला म्हणलं हे काय आहे, तर आहे का काय? डबा भात
माणसं आहेत तिकडे डबा बघ वाट बघत आहेत बकरीची
आणि अं, जेवणार कशात प्लेट नेणार
हं? हे काय मला हे का ना
हम्म.
मा- मालक का दिवसाच्या गेले कांदा भरायला
तीनच आहेत बरं का आणि ते चार
हे असलं लय दिवस झालं पाहिलं राव
कसं?
काय
हे पाहिलंच नाही हे गटोडा लय दिवस झालं पाहिलं तिकडे पुण्यात नाही असलं तुला
गठुडं बांधलेलं ना? काय दाखव गठुडं केवढे
हे काय कठोर बांधून
बघायला भेटत
पण
हा दाख
चालले भाकरी बांधून
गट्टने हे होतात
हा
चालल्या भारी लागतात भाकरी रानातल्या
भाकरी कडक होतात पण. पण कडक होतात जास्त.
हा
ते पाहिलंच लय दिवस झालं
कडक होतात वारं लागून तर भाक
बांधितच नाही आम्ही तिथंच सोळा आणि ते रानातच खाऊ वाटतं चांगलं.
डबेच असते ना आज आजकाल लोक डबेच नाही ते
हा
तुमच्या भाकरी केलेल्या अशा केल्या की मोडून जातात. बघा माझ्या ह्या भाकरी आहे का?
तुला वाटतं काय माय बायको बी सुग्रण आहे.
हा आहे तर सगळे सुग्र नाही तर
तुझ्या तुझ्या तुझ्याच हातावर हात आणलाय. गा- ग- गायत्री बी हो- गा गायत्रीला बी येतं.
सगळे सुग्र नाही तर मग कायला मला भाकरी करायला लावतात मला कशाला करायला लावतात मग?
कोणाला?
मला.
काय?
भाकरी.
आता काय चार चार हात नाहीत ना गायत्रीला?
ही बघ काय का?
तिने कालून केलंय. आता नाही हा?
केलंय ना. खाऊन टाका माझी उस्तर सगळे नका ठेवू साधा कालच्याला
बा बाबू.
खातो खातो.
चालले मी आता.
नायलॉनच्या पिशव्या होत्या आम्हाला शाळेत जायला तसल्या दहा रुपयाच्या.
तुम्हाला शाळेला हे पिशवी होत्या या.
शाळेत हे नाही दहा ना दहा रुपयाची नाही नायलॉनची बाजारला आठ होती.
हो
तुम्हाला
हा, वायरची पिशवी वायरची पिशवी होती
बायाच्या
वायरच्या पिशवी होती आम्हाला.
वायरच्या पिशवी
आणि
बाजाराला त्या भूतावाली करायचे नुसते ही पिशवी मला ही पिशवी मला.
दहा रुपयाची पिशवी सुद्धा लय भारी वाटायची त्यावेळेची.
अरे वा. आता बॅग काय सॅक दप्तर
आता बॅग सॅक काय त्याला वॉटर बॅग पाहिजे त्याला ते टिफिनचं पाहिजे वेगळं
टिफिन वेगळं पाहिजे
चालले मी आता हो.
अयो अयो
नितीन सर असल्या पिशवी असं त्यांच्या वेळेस अशा पांढऱ्या त्या मी आम्ही काय करतो माहिती का त्यातून मधून
हम्म.
चला चला एक जण कोणतरी घेऊन चला मला
फोल्ड करायचो बरं का अशा आपण कोप केल्याने कसं करतो
हम्म.
सोडवायला
कोप करायचं मग कडून टाचा हाणायचा त्याला म्हणजे एकाच पिशवीला आमच्या दोन पिशवी असायच्या ही बी नियोजनमध्ये करायचो
हम्म. मग काय
तेल
दोन कप
आठवतं
कुठं ठेवलं
आहे
हा
दोन कप्प्याची पिशवी
हे हे फक्त हे काढायला.
तेल होय तो का बाहेर असं तेल बाहेर
मला आणि आठवतं या.
आई तू जाणार कोणा बरं
कोणतरी एक जण पप्पू कोणतरी चांगलं सोडवाय मला तुम्ही चला एक जण
बापरे किचन लय सजवलंय भाऊ हम्म.
झालं ना अं, काढून घेऊ ना
हम्म.
चला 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 चला.
सगळं टाक की उचलून
नाही हे सांडून ना पुसावं लागेल
घे ना बाकी जेवायला घ्या
हम्म?
हा घ्या.
ते पुसावं लागेल मला.
गाव
घ्या घ्या जेवायला घ्या.
आपण मला
ए बसा बसा. हात धुवून बसा.
हा लय मग
अ, सर, चला. अजय,
खूप केलं
आले शेंगदाण्यावर आले.
लिंबू.
हम्म. शेंगदाणे जरा लेट टाकले.
हम्म.
इथं बाग आहे बाजूला हो ना?
हम्म?
किती जण?
त्या पिशवीत
इथं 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 खाली खाली.
खाली बसायचंय का?
खाली खाली.
ए बाळा त्या
काय?
खाली इथं खाली. इथं इथं खाली.
तिकडे खाली.
अच्छा खाली घ्यायचे का?
खालीच घ्या.
हा.
हवेला चांगलं राहतं.
बसला असता ना
चला उठा.
काय घेऊ का?
तो आंघोळ आंघोळ होऊन एवढं रेडी माणसं गेले आहे ना?
हा.
रानांनी.
रानातले तर गेले बा माणसं. आपले चालले आवरायला.
हम्म?
रानातले माणसं गेले म्हणलं आपले बी चालले आवराय आवरायचं.
अर्धा तासात तर होईल ना आता आपलं एक एक जाईन आता.
हम्म. तुम्हीच लय लेट उठले.
लवकर उठलोय मी.
लवकर उठले पण बाहेर नाही का आले?
हम्म. तुमचा आवाज येत होता ना बाहेर.
हम्म. सगळ्यांचं आवरलंय तुम्ही पण आवरून घ्या म्हणजे गरम गरम पोहे खाता.
काय
आवरले जवळजवळ सगळ्यांचं.
बाथरूम मोकळं झालं पाहिजे ना आंघोळीला.
हा तेवढं आहे. बाथरूमचं आंघोळी जाऊ द्या आपण ब्रश करून घ्या.
हो ब्रशचं तर अवघड झालं.
का हो?
ब्रशच नाही इथं.
आणि ती आहे ना नाव कुणाच तरी होतं ना इथं. तिथं होतं कुणाच तरी नाव.
माझं नाही माझं श्रीमंत ते. चवळी काय? आजचं नियोजन?
हा हा चवळी आज. चवळी आहे कुरबुचा कांदा करायचा आहे म्हणजे कुरपाला.
कर कर.